जलधौती. आपल्याला आता शरीरामध्ये वात, पित्त आणि कफ हे त्रिदोष आपल्या शरीरामध्ये भरलेले आहे, तर त्याला आपल्याला बॅलन्सिंग ठेवायचं आहे.
हा बदली कर केलं केलं बदली.
नाहीतर काय होईल, कुठल्याही जास्त झालं वात, पित्त, कफ जास्त झालं, एक एक आजार आपल्या शरीरामध्ये येत असतात, पण त्या त्याला बॅलन्सिंग आपल्याला ठेवायचं, समत्व. वात आहे, पित्त आहे, कफ आहे, हे शरीराला पाहिजे. तुम्ही सगळं काढून टाकलं तर प्रॉब्लेम होणार, पण ते आपल्या शरीरामध्ये सगळं वात, पित्त आणि कफ काम करत असतो. ते तुम्हाला पुढे जाऊन त्याचं माहिती मिळेल की वात, पित्त, कफ कसं काम करतो आपल्या शरीरामध्ये, ते पुढे जाऊन तुम्हाला सांगत सांगतो आम्ही. तर हे जो जल, ह्याला म्हणतात जलधोती. पाणी, अखंड पाणी, कोमट पाणी प्यायचं, अखंड कोमट पाणी, त्याच्यामध्ये एक चमच मीठ टाकायचं आणि ह्याला म्हणतात कागासन. बाथरूममध्ये ह्या कागासनामध्ये बसायचं आणि ते अखंड पाणी घशापर्यंत पियायचं. आता थोडं तरी पिलं तर मला उलटी होईल तेवढं पाणी प्यायचं आणि उभं राहायचं आणि बघा ते कसं करायचं. त्याला म्हणतात जलधोती. कोणी करायचं नाही हे लक्षात ठेवा. आत्ताच ऑपरेशन झालं असेल किंवा हाय ब्लड प्रेशर आहे, किडनीचा प्रॉब्लेम आहे, त्या लोकांनी करायचं नाही. दुसरे सगळे करू शकता. हाय ब्लड प्रेशर, किडनीचा प्रॉब्लेम, आत्ताच ऑपरेशन झालं असेल, प्रेग्नेंट असेल, त्या लोकांनी ही क्रिया करायची नाही, लक्षात ठेवा. बरं वाटतं ही जलधोती केलं तर पन्नास टक्के तुम्हाला बरं वाटेल, फिफ्टी पर्सेंट तुम्हाला रिलीफ होईल एक दिवसानी, लक्षात ठेवा. पण हे बरं वाटतं म्हणून सतत करायचं नाही. तुम्हाला आता नवीन तुम्ही आहात, तुम्ही एकवीस दिवस करायचं, ट्वेंटी वन डेज. म्हणजे काय होत, सुरुवातीला तुम्हाला प्रॅक्टिस होईपर्यंत एकवीस दिवस जातील. तर अखंड पाणी प्यायचं, सात ते आठ ग्लास कोमट पाणी, मीठ मिश्रित कोमट पाणी सकाळच्या वेळेला, लक्षात ठेवा. वात, पित्त आणि कफ त्रिदोष त्याचं बॅलन्सिंग आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एकवीस दिवस झाल्यानंतर महिन्यातनं फक्त तीन दिवस करायचं, लागोपाठ तीन दिवस. मोबाईल ऑफ करून ठेवा. समजा असं तुम्हाला वाटेल की तुम्हाला कुठे फिरायला गेलात तर तुम्ही बाहेरचा, आता बघा उभे राहिले, आता त्यांचं टाकी फुल झाली आहे, आता ते थोडंसं घर्षण करणार, पंजेबेला घर्षण करायचं आणि थोडं वाकायचं आणि पाणी ते बाहेर ऑटोमॅटिक काढणार. हे बघा नळासारखं पाणी बाहेर पडतं.
धन्यवाद चिंचकर सर, जोरदार टाळी आमच्याबद्दल. कसं वाटलं, समजलं तुम्हाला सगळ्यांना जलधौती म्हणजे काय? मीठ मिश्रित कोमट पाणी, त्याच्यामध्ये एक चमच मीठ टाकायचं आणि कागासनामध्ये बसायचं. उभं राहून किंवा चेअर खुर्चीवर आरामशीर बसून पाणी पितं असं नकोय. ते पाणी तुम्हाला बाहेर वॉमिटिंग होणार नाही लवकर. इथे असं बसल्यानंतर काय होतं, इथे प्रेशर येतो, इथे वरचं प्रेशर येतो, त्यामुळे लवकर पा-, तुम्हाला वॉमिटिंग सेन्सेशन येईपर्यंत पाणी प्यायचं अखंड. आता थोडं तरी पिलं तर वॉमिट होईल एवढं पाणी प्यायचं. त्याच्यामध्ये पाणीमध्ये तुम्ही पाणी पिलात आणि सगळं पाणी बाहेर गेलं नाही गेलं तर काही चिंता करायचं नाही. त्या युरिन किंवा मोशनमध्ये दोन तीन वेळा तुम्हाला जास्त वेळा लघवीला जावं लागेल एवढंच, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. थोडं पाणी राहिला पोटात काही बिघडणार नाही, त्याची काळजी घ्यायची नाही. पण तुमची शरीर शुद्धी व्हायला पाहिजे. शरीर शुद्धी झाल्यानंतर काय होणार, पुढची तुम्हाला ही जो आम्ही क्रिया देतोय इकडे, क्रिया आसना वगैरे देतोय, ते तुम्ही इझिली करू शकता. कुठेही तुम्हाला क्रॅम्प्स वगैरे येणार नाही की मला चमक भरली आहे, ते झालं हे झालं, काही येणार नाही. आणि तुमचं शरीर इंटरनल शरीर फ्रेश झालेलं आहे, एकदम क्लीन झालंय. तुम्ही बाहेरवरून आंघोळ करताय, मसाज करताय, परफ्यूम परफ्यूम मारताय सगळं सगळं आणि पावडर लावताय सगळं, पण इंटरनल काय, आतमध्ये जो शरीरमध्ये जो घाण आहे तिची कशी ती कशी बाहेर काढायची, ती ह्या जलधोती क्रियेमुळे तुम्ही बाहेर काढू शकता. आणि तुम्ही हे केलं तुम्हाला फिफ्टी पर्सेंट तुम्हाला रिलीफ मिळेल बघा. आणि एकदा तुमचे हे झालं, प्रॅक्टिस झाले एकवीस दिवस, त्याच्यानंतर स्टॉप करायचं. त्याच्यानंतर महिन्यातनं तीन दिवस फक्त जलधोती करायचं. ते पण पुढे जाऊन तुम्हाला असं वाटेल, असं काय हे नाही आजच करायला पाहिजे, तुम्हाला असं मनात येईल की मला बाबा थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम होतोय, मला जलधोती करायला पाहिजे, असं तुम्हाला तुम्हाला हे, हे येणार. कोणी सांगायचं जरूर नाही की तुम्हालाच ऑटोमॅटिक सुचणार की मला धोती करायलाच पाहिजे. मग ते केल्यानंतर तुम्हाला रिलीफ मिळणार. हे झाली जलधोती. समजलं सगळ्यांना? कोणाला कोणाला करायचं असेल या आपल्याकडे पाणी आहे, सगळं आहे, कोणाला डाऊट्स असेल तर ते करू शकता. समजा सुरुवातीला थोडासा त्रास होईल, थोडासा त्रास घ्यायलाच पाहिजे. आपलं शरीर कधी लाड करून ठेवायचं नाही. शरीराला त्रास दिला तर जो आपला त्रास दूर जाईल, नाहीतर आम्ही शरीराला लाड करून ठेवतो, आणि नंतर आपल्याला शरीर आपल्याला त्रास देतोय, तसा नकोय. थोडं शरीराला त्रास द्या, थोडं एक्सरसाइज करा थोडंसं, तरी काय होईल, आपला जो आजार आहे तो पुढे जाऊन आपल्याला त्रास नाही होणार, हे लक्षात ठेवा. समजलं मी काय बोलतोय? एकदम शरीर लाड करून ठेवलं तर बरोबर नाहीये. दिसायला सुंदर दिसतो एकदम मस्त, पण त्याचा इंटरनल काय प्रॉब्लेम आहे त्यालाच माहिती. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतो, लक्षात ठेवा. तर ही झाली जलधौतीची क्रिया, ठीक आहे.